काही वेळेला Treatment ही फक्त त्या बाईला नाही तर त्या पुरुषाला पण गरजेची आहे.
तर इंडियामध्ये हे खूप मोठी गोष्टी आहे, हे खूप मोठा प्रॉब्लेम आहे. इंडियामध्ये आमची आहे मेल डॉमिनेटेड सोसायटी, ओके. तर एक माझ्याकडे कपल आला होता, त्याच्यासोबतचे आई वडील पण आले होते आणि त्यांनी म्हटलं मला की मॅडम आता 4.5 वर्ष झाले आणि माझे जे हे सून आहे तिला प्रेग्नन्सी राहत नाही आहे, तुम्ही काहीतरी चेक करा, तिला काहीतरी इश्यू आहे. तर मी जर हे ऐकलं, मी म्हणाले तुम्ही असं कसं सांगू शकता तिच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तुमचे जे मुलगा आहे त्याचे टेस्टिंग झालं आहे. की ते अरे मॅडम मुलग्याला काय त्रास होऊ शकतात, ते तर बायकांचे प्रॉब्लेम असते, इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व म्हणजे बायकांमध्ये प्रॉब्लेम आहे. आम्ही तर विचार करता आता तिच्या जर 2 वर्षामध्ये नाही झालं तर दुसरं लग्न करायचं असं आम्ही ठरलं आहे, असं त्यांनी मला सांगितलं.
हो.
आणि मला एवढं वाईट वाटतं, ती मुली बिचारी बसून रडत होती आणि तिला सांगायला होत नव्हता की त्यांच्या प्रॉपर सेक्शुअल रिलेशनच नाही आहे. तिने कधी सांगितलंच नाही की प्रॉपरली तिचं आणि त्या हजबंडच्या सेक्शुअल रिलेशन झालंच नाही आहे.
बापरे!
नंतर मी फादर मदरला बाहेर पाठवलं आणि दोघांना बसून त्यांना विचारलं की बाबा एक्झॅक्टली काय इश्यू आहे मला सांगा तुम्ही. तर ते वाईफनी मला सांगितलं की मॅडम आमचा रिलेशन झाला नाही आहे एवढे वर्ष. मी सांगितलं कशाला, काय प्रॉब्लेम आहे?
हो.
तर ते ह्यांना प्रॉब्लेम, ह्यांना होत नाही आहे, प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्ही just imagine the state of that patient, जिला सांगतात की 2 वर्षामध्ये तुला मूल नाही झाला तर तुझं दुसरं लग्न करून देणार मी माझ्या मुलग्याच्या.
हं.
पण मेन इश्यू हजबंडमध्ये आहे. Not only that, स्टॅटिस्टिक्स सांगते मी तुम्हाला, 100मध्ये आज 50% पेशंट्सला मेल फॅक्टर इन्फर्टिलिटी असते, म्हणजे त्यांच्या शुक्राणूमध्ये कमी आहे, शुक्राणूमध्ये मोटिलिटीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असू शकते, त्याच्यामुळे प्रेग्नन्सी राहत नाही आहे. हे गोष्टी लोकांना कळतच नाही.
हं.
हजबंड म्हणतात नाही नाही मॅडम, मला तर माझा सेक्शुअल परफॉर्मन्स व्यवस्थित आहे, स्पर्म काउंट कसं काय कमी होऊ शकते, नाही होऊ शकत. ते डायरेक्टली कसं इक्वेट करतात की मी मर्द नाही आहे, जर मला मूल होत नाही म्हणजे मला, पण असं नाही आहे.
हं.
जर स्पर्ममध्ये काय इश्यू वगैरे असेल that is a normal thing. आता तुम्हाला डायबिटीज आहे, तुम्ही डायबिटीजच्या डॉक्टरकडे जाऊन डायबिटीजची गोळी घेतात की नाही? तसंच जर स्पर्म काउंटमध्ये इश्यू आहे, जर तुम्ही डॉक्टरकडे जाऊन मेडिसिन घेतली तर एवढं इगोवरती कशाला घ्यायचं, एवढं अहंकार कसं करायचं की नाही नाही मला माझं म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे. सो बट नाव असं जसं मी सांगते तुम्हाला की थोडा टाइम्स आर चेंजिंग. आता जसे आपण अर्बन पॉप्युलेशनमध्ये येतात, शहरातले लोकं जे आहे त्यांना थोडं अवेअरनेस झाली आहे, तर ते हजबंड स्वतःच म्हणतात की मॅडम माझे पण काय टेस्ट करायचं तर करून घ्या.